LagannantarHoilachPrem या तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये आज नेमकं काय होणार आहे हे ऐकण्याची आतुरता आहे ना? तर चला पाहूया आपण नेमकं आज काय झालेलं आहे. तर नंदिनीने ना आज सगळ्यांसमोर आपल्या वसू आत्याचा चेहरा मात्र समोर आणलेला आहे की दीपकने तिला लग्नातून पळवून नेलेला आहे. पण आता वसू आत्या या विषयावरती काय बोलते? वसू आत्या म्हणते की हे सगळं खोटं आहे आणि नंदिनी खोटं बोलते. तिच्याकडे काय प्रूफ आहे की मी तिला लग्नातून पळवून घेऊन गेलेलं आहे? आता हे सांगताना नंदिनी सांगते की तुम्ही मला कालच कबूल केलेलं आहे तुमच्या घरामध्ये, तुमच्या बेडरूममध्ये की तुम्हीच हे सगळं कृत्य केलेलं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबरसुद्धा आहे. आता विक्रम, आपली मानिनी या सगळ्यांचा चेहरा बघण्यासारखा असतो. आता त्यांना असं वाटतं हे कितपत सत्य आहे. आपली नंदिनी खूप कन्व्हिन्स करते की हे खरंच आहे, पण आपली वसुआत्या काही कबुलीला येत नाही. तेव्हा ती विक्रम काकांना सांगते की तुम्ही आपल्या वसुआत्याच्या मोबाईलमध्ये पहा, दीपकचा नंबर सेव्ह आहे. तेव्हा ते पाहायला जातात तर तेव्हा तो नंबर सेव्हच नसतो. का तर त्याच्या अगोदरच आपल्या वसुआत्याने तो डिलीट केलेला असतो. कारण तिनेही सांगितलेलं असतं, जा कोणाला पटवून द्यायचं आहे त्यांना दे, तू कोणाला सांगायचं आहे त्यांना सांग, कोण तुझ्यावर विश्वास ठेवतो पाहूया. त्यामुळे त्यांनी ही तयारी केलेलीच असते. आता राहिली आपल्याकडे एकच पर्याय, आपल्याकडे एकच पर्याय म्हणजे नंदिनीकडे एकच असा प्रूफ राहिलेला असतो, ती म्हणजे आपली पिहू. आता पिहूला समोर आणायचा प्रयत्न करते आणि ती सांगते की माझ्याकडे अजून एक ठोस पुरावा आहे आणि तो म्हणजे पिहू आहे. आणि पिहू सगळ्यांसमोर येते तर वसुआत्याला पाहून खूप घाबरते. तरीही त्या घाबरण्यामधून पिहू कबूल करते की वसुआत्या अशी अशी रम्याशी म्हणत होती की मीच आपल्या नंदिनीला दीपक थ्रू पळवून न्यायचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच लग्न आपल्या पार्थसोबत झालं नव्हतं. त्यामुळे हे सगळं ऐकलेलं ना पिहूसुद्धा सगळ्यांसमोर कबूल करते. पण आता मात्र याच्यामध्ये रम्या ही सगळी बाजू उलटवायचा प्रयत्न करते. रम्या काय म्हणते की या आधीसुद्धा पिहू खोटं बोललेले आहे. मी लिहिलेलं पत्र जे पार्थला मी लिहिलं होतं ना, ते पत्राचं उत्तर आपल्या पिहूने दिलं होतं आणि मला वाटलं होतं की त्या पत्राचं उत्तर आपल्या पार्थने दिलेलं आहे आणि त्यामुळेच किती मोठे गैरसमज झाले होते आणि तेव्हा आपली पिहू खोटं बोलली होती. त्यामुळे हे पिहू खोटं बोलते हे कशावरून नाही आणि पिहू खोटंच बोलते. माझ्या आईवर आणि माझ्यावर काहीही संशय घ्यायचा प्रयत्न करू नका आणि तुम्ही विश्वास कोणावर ठेवताय, नंदिनीवर, काल आलेल्या मुलीवर. आता हे सगळं रम्या आणि वसुआत्या मात्र त्यांच्यासमोर मांडते की हे सगळं खोटं आहे. आता आपल्या रम्याने आणि आपल्या नंदिनीने एकमेकींना चॅलेंज केलेलं असतं की चोवीस तासाच्या आत की तू प्रूफ आणून दाखव, असा प्रूफ की ज्यामध्ये माझी आई खोटं बोलते तू सिद्ध करू शकतेस, आणि जर हे सिद्ध नाही झालं ना तर तू चोवीस तासानंतर आमच्या घराच्या बाहेर व्हायचं. आणि हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं असतं आपल्या नंदिनीने. तर पाहूया उद्याच्या विशेष भागामध्ये काय नेमकं दाखवणार आहेत, आणि ते पाहण्यासाठी ना आपल्या मराठी मन या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं. वेळोवेळी अशाच अपडेट देत राहणार आहे आणि तुमचं मनोरंजन करणार आहे. आता मी तुमचा निरोप घेते.